जमत नाही.
कशामुळं?
अरे आपल्याला नाचायला आपण काय फुकट नाचतो काय?
मग कसं नाचताय?
ज्या आपण फुकट नाचत नाही. बाया का चिरका लागल्या तुझ्या रे? सुशाव ए काही का ना बाबा, जरा शांत बसा थोडं. ए जरा उलीस शांत बसा, कालवा करू नका थोडं.
नितीन
जरा उलीस शांत बसा, आवाज कमी करा गेला तुमचा. सुशा, ही तुमची मुरळी, ही तुमची मुरळी, त्या बाई संग नाचायचंय काय?
ही आमची मुरळी.
हा, या बाई संग नाचायचं.
या बाई संग?
हा, या या.
अरे मी इकडे आहे ना गडी.
आईला मी इकडेच घेऊन होतो.
हिला नाचायला येत नाही का? हा. बाईला, बाई तुम्हाला नाचायला येत नाही, त्यांना पण माहिती आहे, त्यांना पण माहिती आहे बाई. त्या बाईपेक्षा तुम्ही लय नाचता हो.
नाचताव काय शान्या?
अरे नाचताव नाचताव
नाचतो म्हण की काय नाचतो म्हणायला.
लय वेळा बापून बघितलं म्हणून बापू माझ्या तिला तिला जरा मागचा रिवर्स गेर टाक.
हा, नवीन आल्यामुळं.
हा पण काय का ना, या दोन गाड्या नवीन आल्या त्या कुठाल्या पुढे बोलवून घे.
दुसऱ्या गाड्या. ए, चला का?
चला का चाल तुझ्या का बायका बी काय का तुझ्या त्या?
अरे चला का नवीन आहे का, आहे का, आहे का, आहे का? हो का, माझ्याच मागे लागते.
आव त्यांना माझ्या मागे जोड की जोड.
ही नवीन पद्धती.
तुझ्या मागे लागते का नाही गाड्या?
हा, नवीन पद्धती.
की तुझ्या मागचा खिळा काढून माझ्या मागे जोड.
हा, म्हणजे तुझ्या मागं लागावं.
या बाया काय या गाड्या?
हा. हा, गाड्या आहेत त्या.
आयला ही मोठा कंटेनर वर आहे, ही कंटेनर वर आहे.
बर.
हा.
ही मोठा हायवा बी चांगला आहे.
बरे.
रोड रोलर चांगला आहे, पण ही छोटा ती कुठं आणलाय रे?
हा. तिकडे विचारा त्यांना.
छोटा हाती.
भाड्याने येते काही तरी, भाड्याने येते काही तरी.
विचार की तिकडं.
बोट घालू नका बाई. हा? बाईला बोट कुठं घातलं होतं तरी? असं केलं बाईने. बाई दुखलं असतं तर माझं वाटोळं झालं असतं. बाई ह्या बोटानं समजा भारताचं वाटोळं केलं, त्या बोटाकडे जाऊ नका. देवाचं बोट, देवाचं बोट. बाई ही तुम्ही सगळ्या बहिणी आहो का?
सख्या बहिणी.
तुमच्यापैकी नाचकी कोण आहे? आपलं नाचणारी कोण आहे? नाचणारी कोण आहे? ही का? ही रोड रोलर.
ए, ही नाचणारी आहे का? हिला तोंड पाडून आणखी.
सुशा सुशा, बाईचा माग लागतोय
हो. हा, बघ ती बाई तू.
हो बाई.
तर हाणायला लागली.
बरं असं बरं, ही बाई नाचती का? बाई नाचती. तुमच्या बाई संग माझी आट आहे.
काय हो?
माझ्या नाटकामध्ये तुमची बाई जर हगली,
आम्ही भरून का
हा, तुम्ही भरून काढा बाकीच्या राहिलेल्या. असं दे की.
कसं नाही बघा, बाई सिलेंडरला हलवाली होती म्हणून म्हटलं.
आता खरंच आहे.
दाबू नका बाई, मी तुमच्या लेकरांनी नाही का?
परत त्याला तिला म्हणलं आई.
लगा जरा चुकला बघ.
हा, तुला बाप म्हणू काय म्हणजे? बाई, माझ्या नाटकामध्ये तुमची बाई जर हरली, तिने माझी जन्माची बायको व्हावं लागेल.
हा, होणार.
तिला इचरा अगोदर. बरोबर आहे बाई, नकट नाक काळ तोंड मुटक कोणी करून घ्यावं, तुमचं खरं आहे की बाई?
ए बुटक्या,
मी तुझ्या आईचा नवरा भाई आहे काय मला मारायला?
लका कशाला इकडे यायला लागलायस?
हिच्या आईचे डांग डांगीच्या. बाई, असू द्या, मारू नका, मी तुमच्या लेकरांनी नाही का?
त्यांच्या
तुमच्या मारू नका व बाई, मला बायको करून घ्या की तुम्ही.
का हो? काय?
आपलं हुकलं माझं, हुकलं बाई. बाई, माझ्या नाटकामध्ये तुम्ही जर हरलाव तर तुम्ही माझ्या जन्माची बायको व्हायचं.
बर. हा, होणार. यांनी होत्या त्या.
हा, खरं म्हणता काय बाई?
होत्या त्या. हो, होत्या त्या.
यांना इचरा की उगा पुन्हा माझ्या अपदा नको.
ए सुशिया, इकडे.
कसं नाही बाई वा,
नाही नाही, विचारायची गरज नाही हो, होत्या त्या.
तुम्ही होय म्हणायचं बाई, उगा माझी अपदा होणी पुन्हा एकट्याची.
नाही. अजिबात नाही.
तसं नाही, रोलर मोठा आहे, मी माझी खडी बारीक.
हे सुशिया, लका तू थोरलाय बघ.
नाही नाही नाही, उद्यापासून होत्या त्या बायकाच होत्या.
हा, खरं म्हणता काय बाई?
उद्यापासून बायकाच होत्या. खरंच.
उगा दाटूक मुटूक म्हणा लागला.
आणि तुम्ही काय रजेवर चालला का?
हा, तिच्या आईने लॉकडाऊन मध्ये सुट्टी घेतली आहे, घरात बंद पॅक केलं. हिच्या आई चिनला होती, सीताफळान डोळ्याची.
बरं, असं करा, तिनं नका म्हणते काय, हिला करून घ्या.
हा, हिला करून येऊ आईला. तुला माहिती आहे का बाई, ना इथं काय बंबूक उरले, बंबूक. हा, बंदूक बंदूक बंदूकच म्हणलं.
बघ ते गोळ्या घालायच्या.
आयला शान आहे बाईने ताकूट आणलंय रे बाई. छोटा हातीन रोलर जर पलटी झाला तर रस्ता कसा नीट व्हायचा? कसं का बाई, एका मागे एक, एका मागे एक बाय असं करायला देव.
हो हो हो, बोला.
का माझं बोला.
बाई तुम्ही माझ्या नाचकामात जर हरलाव तर मी माझ्या जन्माची बायको व्हावं लागेल.
काय हो? पण हा होत्या त्या होत्या
हा तुम्हीच बळ म्हणू नका मला.
होत्या त्या.
बाई होणार का बाई? का लावायची का शर्यत?
वागोबा, आणि तुम्ही जर यांच्या नाचकामात हरला होता.
आव आगड्या का गडू बाई मी?
वागोबा, आता तर पूर्ण संशय यायला.
आव मग
काय झालं रे?
ये 5-50 द्यावा केली का लगा बाईनं माझ्यावर संशय घेतला.
काय झालं? उठ. ए नित्या, ए काय केलं?
तुझ्या बाईनं संशय घेतला माझ्यावर.
मग कशाला टाळ्या वाजवतो या?
काय म्हणला?
कशाला टाळ्या वाजवते मग?
तुझ्या आई काल काशीगावला गेली होती काय?
म्हणते की
तसं नव्ह ते बाईला म्हणजे बाई बघायचं आहे काय तुम्हाला? बरं हा हा म्हणजे देव देव ऋषी. बाई काय म्हणला तुम्ही जर माझ्या नाचकामात हरलाव तर बायको होणार, आणि तुमच्या नाचकामात मी हरलो तर, अर्धा हरत तर नाहीच, ही तर पहिल्यापासून माहिती आहे, पण चुकून हरलो तर जी गोष्ट आहे, हरत तर नाही.
बर नाही.
आता ही रोलर काय आहे मागं बघितलं टमटम कसं टाकला होतं माग.
नुसतं मग हौदात हलवतोय.
बाई तिकडे कुस्ती खेळू नका, मी इकडे आहे. बाई जर समजा त्यांच्या नाचकामात जर मी हरलो तर मी पट्ट्यात तिघीचा नवरा होतो
हा ठीक आहे.
ए शान्या,
आणि चौथी पुन्हा टिपणीला ठेवतो.
ए शान्या, सगळ्या तूच घेतल्यावर मी काय करू?
मी काय केलं?
म्हणजे मार खायला नाही पुन्हा मार करून घ्यायला हाय होय.
मध्ये मध्ये असतोय की ना गाडी.
हा बाई तुमची काय अट आहे हो?
तिघीचा नवरा नको, दोघीचाच व्हा.
दोघीचा नका बाबा बाई, हो ग हो ग म्हणताव, हो ग हो ग दोघीचा नवरा म्हणताव, खरं म्हणताव काय?
का हो? काय उग उग म्हण. आणि कोण असलं तोडला तर नवरा
आयो
बाईने बी बोट घातलं होतं का आता.
ए नितीन, बाय बोट कुठे घालते रे?
भाऊ नका मागे सरक, तू बोलू नको तिकडे, तुझ्या तोंडाला कुलूप लाव, तुझ्या तोंडाला गडा उठू दे तिकडं. बाई तुमची काय, तुमच्या पोटात कसली गाठबीट, तुमची आठबीट काय?
वागोबा, तुम्ही जर आमच्या नाचकामात हरला
आओ आम्ही हागतच नाही, आमटीच पेल नाही, जेवायला पण वाढलं नाही मला तर.
लावायला पण वाटलं.
पळून काय जरा लांब पळून जायचं असतंय काय? जरा जरा लांब जायचं असतंय काय बाई? हा बर बाई तुमच्या नाटकामध्ये मी हरलो तर
आमच्या चौघीच्या साड्या धुवून आणायच्या.
काढा की बाई पटापट.
फेट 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 असू दे की आता जारच झाली. फेड की मग धुवायच्या म्हणल्यावर फेडल्याशिवाय धुवू का तुम्हाला?
मार खायला फेड की मला कुणी जात जा.
मग पेट
बॅगामध्ये दिलेल्या बॅगीच्या घेऊन जावा.
बाई लावली का शर्यत? बायाच्या बसत्या बिस्त्याला शिला. हा तसं मारू नका बाई, पोचवली होत्या बारीक.
असू दे बाईचा मार काय लय लागतोय.
त्याला नाही, कुठल्या व्हॉट्सअपला? जेबीला गेलाय, साध्या व्हॉट्सअपला जा.
काय झालं रे?
ए, नितीन, ड्युटीवर बस म्हणजे शिकून निघतोय. बस.
तुझी बाई रस्त्याने कधी फिरली नाही का?
का?
त्या बाईला म्हणतोय बाई गटरच खायचं.
येताना पाक तिथपर्यंत इथपर्यंत तसं करत आणले.
तुझं नाव ठीक आहे. टू नाईट आहे स्टेटसला वर.
लगा बाई, अ बाई, जसं मी नाचल तसं तुम्ही नाचायचं.
हे ते नाही, ते ग्रुप नाही, नाव तर वाच ना ग्रुपचं. वाड्या.
बघताना माझ्या पायाकडे बघा.
कुठं बघा?
पायाकडे बाई उद्या बारी. बाई मुंबईला कधी गेली होती का बघता बघायला?
बास.
बाई जसं मी नाचल तसं बारीक होऊ द्या, एकदम बारीक होऊ द्या. चला
ए, बस करा बस करा.
तुझ्या लागा बाईला तुझ्या लागा तुझ्या त्या बाईला तिकडे उपसाना बदला लाव.
ए, ए, शाण्या. ए, काय झालं? का का
तुझ्या बाईला उपसाना बदला लाव गॅरेजला.
हा, उस्मानाबाद म्हणा, उस्मानाबाद म्हणा,
हा तुझ्या आईने जीवित शेंडा कट केलाय काय?
उस्मानाबाद म्हण.
बाय, हे कशामुळे तसं बोलतोय माहित आहे का?
काय हो?
वरचं दात पडल्यामुळे तसं बोलतोय.
बाई ए सुश्या, तुझ्या बाईला गॅरेजला नेऊन लाव गॅरेजला.
हो काय झालंय
हा बाईला रिवाज घेर पडला काय का तुमच्याकडे?
नितीन? आता टाकला का?
हा होईल का काटकर आवाज आला कसला तर.
आता टाकला का?
बाई माझ्याकडे बघून नाचा.
उद्या बारीक.
बिझनेस आहे एक्सिस बँक.
बाई मी हात टाकला होता काय काय
ए बास करा बास करा.
तुझ्या बाईला नीट कोचार येत नाही.
ए
बाई हात टिकूनच बसते अशी.
अरे पण तू येडा का शाना, तू पॅन्ट घातली म्हणून करायला लागलाय तसा. तिनं जर तसं केलं तर मागचं सिटी स्कॅन करावं लागेल का नाही?
तुझ्या आईचं कर.
नाही नसला तर गेटर मारून आण.
उद्या बारी
ए काय करायला लागलाय?
तुला गाठा उठू दे की.
नाही नाही ती शर्ट मारलेला वास घेते जणू. ते असं असं काय करायला करते असं असं.
उद्या बारी
हो. ए वाग्या,
ए बंद करा बंद करा.
तिला इकडे अंधारात आण रे. उजळात महाराज लागली उगाच मला लागली लेकरू बघून.
म्हणून तिला खुणवतो काय, चल तिकडं म्हणून. ए शान्या.
पण उद्या बारी
हो.
हो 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 हो
का तुझी काय घोड्याची अवलाद आहे का? कसं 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 नाचायला?
बाई कशी असती. उद्या बाई बारी.
उद्या बारीक.
ए सुशेव, अरे काय झालं?
बादशाह इकडे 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 इकडे.
बाई माझ्याकडे बघा की.
अरे वाघ मुरळी दोघं पण झोपले ते.
अरे शापूर जायची हे कारण आहे लय मोठं कारण आहे.
कस काय? का
गच करू नये मला, गच कर.
तुला कोणी सांगितले?
म्हणजे आम्ही खातो काय?
तसं नाही.
झोप केला का?
अरे ह्याला कारण आहे.
काय कारण आहे?
कारण तुला माहित नाही?
नाही.
हा ऐकून घे.
काय?
मुरली पडली साडीसाठी.
हा
ऐकून घे. मुरली पडली साडीसाठी.
साडेसाती म्हण.
हा साडेसाती नव एरिया.
लय साडेसात हिच्या बहिणीला.
बर तोंड बोलते नाही मार खाते.
चला हे बघ, मुरळी पडली साडीसाठी आणि
हा हा अरे गप झोप की
लय साडेसाती आहे, लय साडेसाती आहे.
अरे थांब की गेला, असं काय होतो लय घाबरली.
नरड्यात पाय घालीन बघ.
हा आणि हे बघ, वाघ्याला गेले ते दिवस
नाही नाही का आपला योग
हा भारी सांगायला लागलाय तिकडे.
तुझ्या आईच्या बैलगाडीला अँब्युलन्स लागू.
बर झोप झोप.
फुट बारीक.
बारीक नाही आता ही दोघं पण अशी उठत नाही ते.
मला बास
मग कशी उठते तू?
इकडे बघून झोपाई माझ्याकडे
ह्यांना पैशाची लालच.
ऐ पैशाच
ए झोप की. हा पैशाची लालच दाखव.
का फुई मी देऊ
हा पैशाची लालच दाखव उठो म्हणा.
असं आहे होय?
हा
मग जाऊ जाऊ बघ ते.
अरे नितीन, अरे नितीन, अरे नितीन, अयो लगा आवाज सुद्धा देना तिला का.
ए
अरे मुरळीबाई, अयो
ए हाड हाड हाड
ए
हो
आज झोप माझ्याकडे बघून जाऊ दे, कुत्री असते ती.
ते खोड काही.
हे नितीन झोपले काय?
ए का जेवण तर आहे का बघ.
अरे मुरळीबाई, अयो हाड म्हणती का काय म्हणती रे?
हाड आहे.
आला का कश बघ बघ
कारभारने कुत्री आली ती का बाहेर का?
हे नित्या,
हा दोन कुत्रे आले ते.
अयो त्याला झोपल्यावर बोलायला लागले ते.
त्यांना पटा घातला होता काय?
हवंय म्हणलं तर
ए पैसे आणले तर पैसे धर. ए मुरळीबाई पैसे 5 रुपये सुट्टा आणले तर घे.
नको नको.
आईला नको म्हणती. हो असं करू, ही काय पैसे न उठणार ते.
मग कशा उठते ती?
ही वाघ्या मुरळीले हवरी असते या मटणाला आई.
बरोबर आहे.
मग ह्यांना खायची आशा दाखवू.
चुन चुन खाता का चुन चुन.
कडी लावली
तुझ्या
ए सुशिया हा
ऐक, मी ह्यांना खायची आशा दाखवतो.
कडी लावली आहे का?
हो हा
जाऊ जाऊ. हे बघ, त्या बाईला का नाही चायनीज खायला दिली सोय
हा
आतली कडी पडलेली असते.
बघ.
चायनीज
हा चायनीज तुकडं
वाघबा हो खायला आणले धर धर.
हे मला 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 ए मला
हो बरोबर आहे धरा.
कळलं का सुशिया?
मला मला
कळलं का?
हा
मला दी मला मला मला
हा
ए शान्या ऐक की, तू जर सगळं खाल्लं तर मुरळीने काय गु खायचा काय?
कुचाय कुचाय खाऊ दे खाऊ दे, खावा खावा बाई थोडा
बाय आमचं काय चुकलं असलं तर गु खाऊन तू का?
खावा खावा बाई, खाऊन थुका थुका थुका. काय मुलीचा खाल्ल्यावर काय बिघडायला लागले मला माहिती.
उद्या बारीक अजून एकदा उद्या बारीक.
ए वाघ्या हरला नाही, हरला हरला.
वाघ्या हागला एक बारी.
मिळायचा. हा चला ती बाकीच्या पण बाया बोलवा.
कशाला हरलाय की बाय असं वर करून होय.
हारलंय की बाया.
ए सुशिया, लका असं वाजा असतं होय रे.
काय झालं? काय झालं? काय झालं? हरलं नाही काय?
लका चांगल्यावर केल्यावर लका बाईने काय करायचं रे? ए मागून आणल्या तोंडाच्या, ए तुमच्या आईची वाकड म्हणजे बदलू तिला.
ए नित्या
म्हणला काय बाई मारली रे तुझ्या.
उठ.
काय मारत उठ का माझ्या पिल्या.
काय काय म्हणली?
बाई मला काय म्हणली? पिल्या म्हणली.
पिल्या
पिल्या म्हणजे पोरगं झालं. मध्ये भुका लागल्या त्या.
नितीन, अय नितीन, खाल्लं का? अय पुरा खाल्लं काय? दोनच घास खाऊन असते तर पण लय लांब चाललाय मग. इकडं
ए
तिच्या आईच्या गाडीत बसून गाडी दामटीत नेली हिच्या.
नाही नाही, बघ तिचं काय चुकलं नाही, तुला भोका लागेल ते काय.
नका मम्मी नका, पप्पांना आणलं वडापाव.
मी कधी आणलं तर इकडे.
म्हणजे तू पप्पा आहे काय माझा? तू पप्पा आहे काय? त्या बहिणी बहीण आहे काय?
हा बहिणी बहिणी, ओ बाय
बाई आता हरली. तिघीला पुढे बोलो,
बोलाव तुमच्या बहिणीला.
तिघीला पुढे बोलो.
तुमच्या बहिणी आहेत ना?
हा बहीण आहे का?
बोलाव तेरे बहीण को.
याच्या आई पाकिस्तानला गेली 2-4 महिने लॉकडाऊन मध्ये. बाईला बोलो,
तिकडे बघा रे तुमचे ते बस.
तुमच्या बहिणीला बोला बाई.
हा बहिणीला बोलवा का? बोलावते रे बहीण को.
अरे ती थोडासा जी बोलली असेल बाई, खिळपाट पडलेला आहे.
नाही नाही, कपाळाचा कुकू गेला तिच्या, मला वाटलं मुसलमानाची आहे काही.
कपाळाचं कुकुमीच पुसलं होतं. बाई तुम्ही किती जणी बहिणी आहो? किती जणी बहिणी आहो?
अरे सख्या बहिणी, सख्या बहिणी आहे ती या.
हा तिघी बहिणी आहो, चौघी बहिणी आहो का
ती
हा चौकी.
तुमच्या आईला?
काय काय
ए
तुम्ही चौघी बहिणी तुमच्या आईला.
हा
हा
आता मार खाते आता 100%
आमच्याच आहे
कशा आहो?
हो
तुम्ही तिघी बहिणी तुमच्या आईला.
तुमच्या आईला कवर असते.
बरं झालं आईवर जोर दिला ते, म्हणजे लक्षात आलं माझ्या पण का
तसं नव्हा, तुमच्या आईला तुम्ही चौघी जण बहिणी, तिघी बहिणी खाऊ का नाही?
हा
काय छान छान तुमच्या आईने डेकोरेशन केलंय तुम्हाला.
तिच्या तर अजून
इकडे काय काम आहे? इकडे
तसं ना बघा, तिकडे बारक बारक बल्ब लावल्या म्हणून बघायला गेलतो.
असं करत
तसं नव, ती काय ती कडन डेकोरेशन कसं केलंय बाईला.
खड्याने डेकोरेशन केले बाईला. बाई असं का करते का? अशा अशा नाच.
मला माहित आहे का?
तुझ्या बहिणीला सांग, सरळ मला येत नाही का?
ती तशा का करते त्या माहित आहे का?
हा,
त्यांना फेवरेट आहे.
तुम्ही सगळ्या बहिणी आहो का? तुमची नाव काय काय ती ग? हिची बल्ब लई आवडली बघा मला तर. जाल्याची बल्ब मोठी मोठी आहे ती.
तिनं नंबर सुद्धा काढला नाही त्या बल्बाचा. तो तिथं
बरं नावं सांगा बाई, तुमची नावं सांगा. हो बाई, तुमची नावं सांगा.
पंती.
आव आव, ही पंती.
पंती. पंती.
हा, ही पंतीचा पंत्या कुठं आहे?
ही पंती.
ही पंती आणि हिचं नाव काय आहे?
मेणबत्ती.
सगळ्यात मेन का? आणि तुझं नाव ग?
अगरबत्ती.
छान नाव ठेवले ते आईनं. तशी आमच्या भाऊभावाची चौघाई ठेवली ती.
कुठं आहेत काढ बाई.
हे बघ, 1 2 3 आणि तो तिथं बसलेला चौथा देव पिपळे झाडाखाली.
दोन तीन.
आव
त्यांनी लास्ट नंबर आहे ती काय?
हा, ते थोरलं मी जाणता, ही मोठा,
हा.
आणि ही गोष्ट म्हणावं काय लागा सांगायला लागलाय जाणता दुनता.
ही झोपता का?
ए
आमची नावं विचारली का? मी मोठा हैबती, ही महिपती.
बर.
मी मोठा हैबती, ही महिपती.
आणि हिर.
आणि ह्याचं नाव आहे.
एक मिनिट, असं कर, बाया चांगल्या आहेत हो.
हा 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 हा,
ही मेणबत्ती अगरबत्ती आहे त्या का, चांगल्या बाया आहेत त्या. त्यांना मग माझं नाव वाढवून सांग, चांगलं सांग त्यांना.
वाढवून म्हणजे चांगलं वजन पडलं, वजन पडलं पाहिजे.
बघितल्या बघ.
एखादी पटली पाहिजे घरीच घेऊन.
हा की बरोबर बोलते बघा.
आणि जरा मोठाड मोठाड पण बोलतो. बाईला सांगतो, बाई ह्याच्या छपरामध्ये 4-5 रेल्वे लावून आहे त्या हेलिकॉप्टर ना हागायला हागायला जातो या.
छपरात रेल्वे लावते ती का स्टेशन म्हण.
हा, टेसनाला रे. हा बाई, हा हा, नाव नाव नावात वजन सांगतोय बाई.
आणि त्यो ऐक, आणि त्या बाईला सांग आणि हो पाणी लावून सांग.
गेला का बी ना सांगा लागलोय मी. बाई मी हैबती, ती महिपती, आणि ह्याचं नाव आहे बाई रगतपिती.
आहा.
मला बस बस जाऊ दे तुझं तिकडं.
ए तसं ना, अरे रघुपती रघुपती,
तुझं पेटू दे बायच्या जीवाला काय वाटलं असं रगत पिटी म्हणतो या.
अरे रघुपती म्हणला ना, रघुपती रघुपती
जाऊ दे ना. मग बाया माझ्याकडे बघायच्या ती तुझ्याकडे बघायला जाऊ दे.
रघुपती, इकडे इकडे तिकडे जाऊ नको, इकडे इकडे इकडे.
तुझा रघुपती
बाई मी हैबती, मी महिपती, ह्याचं नाव रघुपती.
बर. त्यांचा.
कसा बसला बिगर सोंडाची गणपती लाव. जर सोंड बिंड फिरवली बाई
वास सगळीकडेच.
तुमच्या आईची डांग डांगच आहे पुन्हा. म्हणून बाबा गाणं.